स्तनांच्या कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा सामना सर्वसामान्य रुग्णांसाठी मोठं आव्हान ठरतं. आर्थिक ताण, उपचारांची गुंतागुंत, मानसिक दबाव यामुळे योग्य वेळेस उपचार मिळणंही कठीण बनतं. मात्र अशा परिस्थितीत ठाणे सिव्हिल रुग्णालयाने पुन्हा एकदा नागरिकांचा विश्वास जिंकत अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिलेची स्तन कर्करोगाची गाठ यशस्वीरित्या काढून जीव वाचवण्यात मोठं यश मिळवलं आहे. मॅमोग्राफी स्क्रीनिंग व्हॅनमध्ये तपासणीदरम्यान या वृद्ध महिलेच्या स्तनात संशयित गाठ आढळली होती. तिला सिव्हिल इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर इमेजिंगच्या तपासण्या आणि कोर निडल बायोप्सीमध्ये त्यांच्या एका स्तनामध्ये डक्टल कार्सिनोमा इन सीटू असल्याची पुष्टी झाली होती. वयोमान लक्षात घेता उपचार अधिक दक्षतेने करण्याची आवश्यकता होती. मल्टीडिसिप्लिनरी टीमच्या चर्चेनंतर ब्रेस्ट कॉस्ट सर्जरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया करण्यात आली.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.